सेलू शहरातील नूतन कॉलेज रोड ते गोविंदबाबा चौक प्रस्तावित डी पी रस्त्यावरील सर्वकष अतिक्रमणे हटवावीत, जेणेकरून धनदांडग्याला न्याय व गरिबावर अन्याय होणार नाही याची गांभीर्याने दक्षता घ्यावी. जबरदस्तीने अतिक्रमणे पाडून गोरगरिबावर अन्याय करू नका, अन्यथा नगरपालिका कार्यालयासमोर जनतेसह आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी गुरुवार तीस मे रोजी एका निवेदनाद्वारे नगरपालिकेचे मुख्याधिकारी देविदास जाधव यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी नमूद केले की, सेलू शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भविष्यातील पन्नास वर्षातील रहदारीचा व विकासाच्या अनुषंगाने शासनाने शहराच्या चोहूबाजूने चोवीस मीटर रुंदीचे रस्ते आहेत, त्यास नाली, फुटपाथ, दुभाजक व विद्युत पोल इत्यादी सोयींनी युक्त बनविण्यासाठी व शहराच्या सुशोभीकरणासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर करून विकास कामांना तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. यापूर्वी झालेली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते वालूर नाका मार्ग Parbhani road filter plant D P रस्त्याची मान्यता दिलेली होती, परंतु शासकीय मान्यतेनुसार व मान्य तांत्रिक व प्रशासकीय मंजुरीनुसार सदर काम झालेले नाही. या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाची व प्रस्थापित पदाधिकाऱ्यांची मनमानी जुमानून रस्त्यावरील दुतर्फाचे अतिक्रमणे न हटवता फक्त गोरगरिबाचे अतिक्रमण जबरदस्तीने पाडून त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे. हे शासन निकषाला व लोकशाहीला धरून नाही. सर्वांना समान न्याय भूमिकेतून अतिक्रमणे काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी दिलेल्या निवेदनातून दिला आहे.